मी घेतली मी घेतली मी घेतली.
नाही, हिला जे हे तुमच्या सोनाने घेतलेली ती.
हा, माझ्या सोनानेच घेतली तर ते मान्य आहे मला,
हा.
हा.
पण मला हे अशी नाही आवडत.
ओ हो हो, दोनशे का नोट और ये पाच सौ का नोट, सात सौ रुपये हो गया.
अरे पाहा ना इकडे, पाहा ना काय केलं तर असं कपडे काढून टाकत असं का?
हम्म.
एक लग्नातली आहे, ढगाळ ढगाळ फिट करायची विसरले होते ते, आणि ही एक आहे. तर माझ्या स्वतःवर पैसे उडवले ना तर म्हणले कसं होते. आणि खरंच या बाई चेहरा का झाला बघा, इतका नाराज झाला अकराशे रुपयासाठी.
ए नाही का, चेहरा बरोबर आहे माझा.
आणि त्या माणसाला कितीला कुर्ते आहे मग?
कितीला आहे? हा,
अहो सांगावं लवकर कितीची तर
कुर्ती येते दोन हजार रुपयाची. हा
मग येई ना.
काय
एवढं का कॅमेरा फिरवतो माझ्या? तुमचाच मोबाईल घ्यायचा तुम्हाला.
कुर्ती? अरे वा वा वा, काय भारी आहे.
मग तसे आहे माझ्याकडे कॅश.
किती आहे? दोन हजार ना? हे पाच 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 दोन हजार.
पाच रुपये पाच रुपये पाच रुपये वीस रुपये.
हा
हा कॅश फक्त माझ्याकडे पाचशे रुपये आहे आणि दोनशे तीनशे ते रात्री तुम्हाला दिले.
काय घेणार आहे पण तू? काय घेणार आहे मग?
कुर्ती घ्यायची ना तुम्हाला?
कुर्ती मला दोन हजार रुपयात येईल ना? मी कसे तुला दोन हजार रुपये दिले होते तसे तुम्हाला दोन हजार रुपये चॅलेंज करू.
हा ना मग चला ना. मग त्याच्यातले मी काही तुम्हाला हे पण दिले, रिटर्न केले ते काही तीनशे रुपये.
हा तीनशे रुपये रिटर्न?
मग काय मग
अय तुझ्याकडेच ते काल दिले ते तुझ्याला शंभर रुपये, एकशे वीस.
अहो रिटर्न केलं बघ, ते विषय नाही काढायचं काय घेतलंय, पण तुम्हाला रिटर्न केलं ते नाही सांगा पहिले मला.
नाही मला तर रिटर्न नाही केलं, माझ्या खिशातून तूच काढले होते परत, लक्षात आहे.
<laughs> ते बाद मी काढत पण ते ब्लॉग मध्ये मी रिटर्न नाही केलं का?
<laughs> म्हणजे मला ब्लॉग मध्ये रिटर्न केले पण माझ्या खिशात टाकलं, मी पॅन्ट चेंज केली की.
कारण आमच्या मशीन मध्ये कपडे आहेत ना, यायला माहित नसतंय ते कपड्या पॅन्ट मध्ये पैसे असतात. हर बारची नाही, पॅन्ट मध्ये शर्टामध्ये दहा वीस दहा वीस शंभर असे पैसे असतात कधी पण पडत, त्याच्यामुळे मला अगोदरच काढून घ्यावं लागतं.
चल बरं मग किती जमा झाले आपण बघू.
मग ते
<laughs> आज मला हे काहीतरी घेणार आहे ना, चल बरं बघू, चल ना चल ना बघू ना किती काही किती रुपये जमा केले तू.
किती कसे पैसे म्हणजे चिल्लर चिल्लरचे सगळे त्याच्यामध्ये. घरातला पासून ना घेऊन लय पांगलाय आज रीलच्या नादामध्ये माझ्या घड्याळ राहिलं. अरे पाहा ना इकडे, पाहा ना काय केलं तर असे कपडे काढून टाकत असत का?
ओके
हा व्यवस्थित.
मग कसे टाकतात? अगं ते धुतलेले धु वाळले बाहेर का बाहेरचे मी आणलेत, हे आत्ता घातलं.
मग आता हे हे घातले ना रील मध्ये, हे साईड बाहेरून काढून आणले.
दाखव बरं, दा, दाखव दाखव दाखव. आज तिकडे बाल्कनीमध्ये ठेवते काय पैसे?
असं नाही करायचं. हे पाहा ना मी किती छान लावले तिकडे बघा.
पैसे बाल्कनी हा दिवे लावलेत मस्त.
हे कपडे काढून घेते ना, जळण ना खाली पडेल बाळाचे कपडे.
बघूयात आज. चल दाखव, चल काय काय. हो फ्रंट कॅमेरा.
असे लय मोठे
हम्म दाखव,
लय मोठे नाही पैसे.
जेवढे असेल तेवढे दाखव. यो अड्डा पण मला माहित झालेला नाही अजून, तर
बापरे रात्रीच पाहिले तुम्ही.
ते आपण माहित.
ठीक आहे. कोणी चोर आमच्या घरी आले तर बघा, इथं आम्ही पैसे ठेवतो, इथंच आम्ही पैसे ठेवतो.
बापरे,
इथे तुम्हाला भेटतील दोन तीन हजार रुपये तर भेटतीलच आरामशीर.
एवढे पैसेच नाही माझ्याजवळ. कुर्ती पुरते आहे फक्त.
मग दोन हजार ना कुर्ती दोन हजार रुपये येते ना बाबा.
काय माहित आता,
चोरांना तुम्हाला माहित पडलं ना कुठं ठेवलेले पैसे? आमचा ब्लॉग बघा, बिंदास चोरी करायला या घरी. खरोखर यायचे नाही तर चोर. चल दाखव.
दाखवते ना.
ओ हो हो, दोनशे का नोट और ये पाच सौ का नोट, सात सौ रुपये हो गया.
बस एवढेच आहे.
एवढं ए अजून काढ बोल.
ए तुम्ही बघा ना, बॅग बॅग बघा ना तुम्हीच बघा.
बाप रे.
आणि याच्यामध्ये ते पण तुमच्या पॅन्टतूनच काढून घेतलेले, कारण तुम्ही धुवायला जाता म्हणून. आणि हे तुम्हीच दिलेले मला, पण ही माझी झाले कारण नाही का, हे त्या दिवशी म्हणले तुझ्या जवळ ठेवायला दे, तर मी याला कुर्ती ठेवाय कुर्ती घ्यायसाठी ठेवलेले माहिती आहे का.
चल ठीक आहे, चला तर आपण जाऊयात कुर्ती घ्यायला.
हम्म तर मी यायला कुर्ती घेणार आहे.
पण सातशे रुपयात कुर्ती नाही येणार, मग मला वरतून टाकावं लागेल काहीतरी.
मी पाहते ना पैसे किती घ्या अजून तर.
अजून आहेत बघितलं?
अहो चिल्लर चिल्लर आहे फक्त आता.
हा हा, चिल्लर कशाला काढते?
यात
हे बघा, याच्यात पण चोर चोर जर बघत असतील व्हिडिओ तर याच्यात पण आम्ही पैसे ठेवतो बघा.
एवढे पैसेच नाही माझ्याकडे.
यश <laughs> इथं दोन चल हे कच्चे कच्चे हे हे इथं ठेवू, म्हणजे ते काय आपल्याला कुठे देता पण नाही येणार.
तुम्हाला वाटतं ना लय मोठे म्हणून. पाहिलं का असे? ह्या बाई इकडे बघा, असे पैसे तर कसेच घेणार नाही माझ्याकडे.
हे जे आहेत हे आपण घेऊन जाऊ.
आणि माहिती का आज जवळ काउंट होते मी पाच दहा रुपये, कारण आमच्या गाडीची हवा मारताना ते मला कामी येतो.
हा
आणि माझ्या पर्समध्ये कधी ठेवते, कारण कोणाजवळ चिल्लर नसते, बरोबर फोनमध्ये पैसे तुमचे, त्याच्यामुळे माझे.
हम्म बरोबर. तर चला आपण घ्यायला जाऊ. काय घेते बघू आपण. कुर्ताच घेणार आहे, पण कोणत्या कलरचा घेते आणि तुझी साडीला मॅचिंग पण झाला पाहिजे, असा काहीतरी घेऊन दे मला तुझ्यापासून.
कारण आता मला ड्रेस झालाय, साड्या झाल्या, मम्मीने घेतली, तुम्ही घेतली, कारण यायला कोण मग यायला कोणीच घेतले नाही, त्याच्यामुळे मी यायला कुर्ता घेते.
हा
अरे रडू नका ना.
दर
हे जे कपडे पाहिले ना तुम्ही किती येत, हे लय मोठे कपडे, कुर्त्या पण आहे, पण आपली माझी दिवाळी फर्स्ट,
आयो रे शुभ दिन आयो रे.
त्याच्यामुळं मी तुम्हाला कुर्ती घेते.
चल, thank you so much मला कुर्ती घेण्याबद्दल, विचार केल्याबद्दलच धन्यवाद.
हो
पण जाऊ दे, तू नको घेऊ, मी पैसे देतो, तू फक्त पसंत कर.
बापरे, आणा इकडे पैसे बोलते इकडं. नको नको, मला तुम्हाला घ्यायची.
नको नको नको.
ए नाही नाही, मला तुम्हाला घ्यायची नाही हो.
विचार केला त्याबद्दल पण धन्यवाद. ते धर, हे ठेवून दे, हे कामाला येतील काय पैसे.
नाही हो बाई, नाही नाही मला नाही पाहिजे.
हे बघ, तीनदा बोलत असतो, नाहीतर हे बघा चान्स कधी भेटला ना तो घालवायचा नसतो. धर धर लवकर, खरं कर धर, हे येडी धर धर मी टाक.
नाही हो बाई, नाही नाही
दय ठेवून दे, एक काही कामाला येतील आपल्या घरात, कामाला येतील, ठेवून दे.
मग घ्यायची मला कुर्ती बिर्तीला.
चल चला आपण जाऊयात कुर्ती घेण्यासाठी.
नाही नाही पकडा मी नाही मी. तर आता आम्ही ना कपडे बिपडे चेंज करून निघालोय.
हम्म.
कुठं पण आपण तर काही दिसत नाही.
अरे कुठं
समोर ते घेतला असं लाईट मध्ये छान दिसलं असतं.
ये ना लाईट मध्ये पण छान दिसते.
चला नाही नाही थोडस घ्या, दाखवा ना लाईट मध्ये इकडे.
चल जाऊ दे. काय सांग काय गाडीमध्ये आहे ना आपलं.
अरे बा मला लाईट गाडीमध्ये दाखवणार आहे. तर आता आम्ही चाललोय
माहित पडलं त्यांना कुठे चाललेत,
काशीर बीच. नाही ना आम्ही ना कुर्ती आणायला चाललोय याला.
त्यांना माहिती आहे पहिलेच.
हम्म त्याला कोणीच कुर्ती घेतली नाही, त्याच्यामुळे मी घेऊन आले बिचारे, है ना का हो?
हम्म
तर आता मला दाखवल्यावर दाखव तिथे गेल्यावर, हा
दाखवल्यावर भेटू तुम्हाला, दाखवल्यावर भेटू तुम्हाला, दाखवतो का?
तिथे गेल्यावर भेटू. इकडे बघा एकदा, छान वाटते पण व्हाईट है ना,
हम्म मस्त वाटतं ना.
भारी वाटते, छान वाटली हो व्हाईट. किती नंबर याचा येते का?
चाळीस
जास्त फिट वाटतो तुम्हाला?
नाही बरोबर,
साइज परफेक्ट है, बड़ा देंगे तो लूज हो जाएगा।
नाही नाही जास्त.
साईज एकदम परफेक्ट आहे.
हम्म त्या टायमाला घालायला पाहिजे तुम्ही अशी व्हाईट जरा, तेव्हा परफेक्ट वाटले असते. पण त्या टायमाला जाऊ दे आता, ते विषयच नका काढू. काय दुसरा हा पण कलर त्याच्यामध्ये, मला हा कलर पण आवड आहे.
दाखवतो तो पण,
किती आहे? फोर्टी फोर्टी टू आहे ना?
मोटी
फोर्ट
वो भी दिखाओ ना, वो भी पहन के देखो.
हा हे पण चेंज करून बघा.
त्यांना दे ना तो कलर
हम्म आणि त्याच्यामध्ये मला हा कलर पण आवडा, त्याने ठेवून दिला वाटते.
ब्लू वाला ना,
हा त्यामध्ये दोन कलर आहेत, ते वाला छान होता. नाही छान वाटत, छान वाटते हो, हा पण छान वाटत राहिलाय.
छान वाटतं.
इकडे बघा एकदा, भारी वाटतंय. कोणते पण कलर तुम्हाला सूट होते,
मग
भारी वाटतंय. पण ते व्हाईट पेक्षा नाही, व्हाईट छान दिसत.
व्हाईट छान दिसतं ना.
हम्म भारी वाटतंय पण. तो करता का ट्राय दोन कलर त्याच्यामध्ये?
दो कलर में पहनेंगे।
आवडली का माझी चॉईस
थांब ना पहिले दोन्ही मधून सांग कोणती घ्यायची.
ना? मला माहिती आहे का, मला ही आवडली होती व्हाईट. पण हे काय बोलते माहितीये का, माझ्याकडले मोठे ऑलरेडी व्हाईट आहे, एक लग्नातली आहे.
हम्म
<laughs> ढगाळ ढगाळ फिट करायची विसरले होते ते. आणि ही एक आहे. तर हे मग मी बोलले की व्हाईट मध्ये हा पिंक कलर घ्या, हा छान कलर आहे. आणि प्लेन आहे, असं चमकी चमकीचे मोठे झाले याच्याकडे डिझाईनच्या, ही छान होती पण हा छान कलर आहे
हम्म नको नको, चमकीची खूपच.
है ना.
हम्म
तर हे ना लय भारी स्मूथनिंग कपडा आहे मस्त, छान. आवडली का नाही मग तुम्हाला? तुम्ही साईड दिसताय मला, मग आवडली या नाही हा तर बोला.
कवर साईड दिसेल. अरे आवडली ना, घे ना, तू घेणार आहे ना मला, तू घेऊन दे मला कोणती पण आवडेल.
हा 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 मी हेच घेऊन आले मग. हा पकडा, हे दिवाळीचं गिफ्ट आहे माझ्या माझ्याकडून तुम्हाला.
हम्म हम्म पकडा काय दे तू.
हा ते बघा, मी आता याला कुर्ती घेतली. काय बोलते माहितीये का, माझ्या स्वतःवर पैसे उडवले ना तर मला कसं होते. आणि खरंच आहे बा, चेहरा का झाला बा एकदा.
ए नाही का, चेहरा बरोबर आहे माझा.
इतका नाराज झालाय अकराशे रुपयासाठी. अरे बापरे, इतका चेहरा नाराज. आज सगळ्याला कपडे घेतले आणि त्याला नाही घेतले.
अकराशे नाही तेराशे रुपयाची कुर्ती घेतली, कुर्ती घेतलेली हिने.
पहिले दीड हजार बोलला होता तो.
हा दीड हजार बोलला तर त्याला मायराने निगोशिएट करून अकराशे रुपयाला घेतली, तेराशे रुपयाला.
हा हा तेराशे रुपयाला घेतली. आणि चेहरा लय नाराज झालाय माणसाचा, है ना.
हम्म.
ते स्वतःसाठी काहीच घेऊ वाटत नाही, फक्त दुसऱ्यासाठी घेते, हे घ्या ते घ्या. आता पण काहीच घेतलं. मी मी बोलले घराच्या बाहेर पण नाही, दोन तीन दिवसापासून चाललंय माझं की जायचंय आपल्याला बाहेर, जायचंय आपल्याला बाहेर, पण कसं ऐकतच नाही माझं काही. तर मी आकार शेवटी आले बाहेर, पण माझं काहीच आवरलं नाही. बघू शकता तुम्ही बाबा, तसेच केस वरती बांधले असेच. आणि कुर्ती घेतली आणि माझं गिफ्ट आहे.
आणि उद्या दिवाळी आहे त्याच्यामुळे आज
आवड आहे ना तुम्हाला?
हो.
तर घरी जाऊन एकदा घालून दाखवा, कारण व्हाईट वाली तुम्ही घालून दाखवली होती, ही वाली नाही घालून दाखवली बरं. घरी जाऊन एकदा घालून दाखवा मला.
हा ही जी घेतली ती दुसऱ्या कलरची घेतलेली आणि दुसरी कुर्ती घेतलेली.
हा त्या बारके बाराने पान टाकले
बारक्या पोराने टाकलं, स्वतःच्या हाताने बोलली, सो हाताने नाही तोंडाने. बघा पूर्ण आहे बघा, इकडून भिजवलंय.
तोंडात पान टाकले मग
तोंडाने नाही, स्वतः तोंडाने सांगितलंय. पूर्ण हे बघा भिजवलंय मला.
बारके पोराने टाकलंय, त्या बारक्या पोराने टाकलेलं का आता मग?
उगाच उगाच पाणी. होळी नाही आहे बाबा, दिवाळी आहे, दिवाळी. हॅपी दिवाळी बोल, फटाके फोडून साजरी कर. ही तर पाणी टाकून साजरी करते, बापरे.
मला माहिती का पाणी प्यायचं होतं ते ना माझ्या अंगावर बॉटल टाकले, मग मी पण पाणी टाकून दिलं.
नाही नाही हे बघा मी काय केलं माहिती, हे दोन मिनिटं पकड, पाणी पिऊन दाखवते.
दूध कुठे, दूध कुठे?
पाणी हे ही अशी नाही का, अशी तोंड लावून पाणी पित होती, अशी बॉटल वर करून. मी फक्त ते थोडीशी बॉटल वरती गेली, तिच्या अंगावर थोडंसं सांडलं, तर हिने माझ्या अंगावर एवढं सांडवलं नाही बघा, पूर्ण शर्ट ओलं केलंय.
तुम्ही बाई मला दाखवा ना ते घालून ठेवा बाई कुठे अंगावर. अरे बाप्पाला हे लागली
अच्छा,
छान आहे.
असा कलर होता ना.
आज व्हाईट पण होता आणि ही पप्पाला आणली.
मला आणली.
मग
अरे वा वा, पण मग हे अशी कशी आणली बाई?
छान नाही?
छान आहे ना, लय भारी.
मला आवडत नाही.
कशी आवडती मग?
बापरे, का बरं?
मी प्लेन घेऊन लागले पाहिलं का?
अहो लय भारी.
प्लेन घेत होते अशी वाली.
नाही नाही, ही भारी
हेच भारी आहे.
मी आम्हाला पप्पाला असा कलर उठून दिसल,
म्हणतो, लय भारी.
नाही
चॉकलेटी कलर होता प्लेन वाला.
ती घालताय, ती त्या साईडची घालताय,
मग
मग ही ही घाला
मग हे लय भारी का?
ही वाली घाला,
तुम्ही.
ती
नाही, तू तू म्हणशील तर तशी घालतो मी, मला काय नाही.
मग ती येईल द्या. नाही नाही ही
ती घालताय
हा, मग
तुम्ही घाला, ती पप्पाला द्या.
का?
तुम्ही ही घाला. हा हा, तुम्हाला
ही यायला किट्टूच्या पप्पाला.
नाही, मला काय नाही, तू तुझं म्हणणं असं तसं करते.
हा नाही नाही, तुम्हाला जर ही नसन आवडली ना तर तुम्ही ही घाला, असं काय नाही.
नाही नाही मला तुम्हाला ह्या पण काय नाही का मापाची दोघांच्या बा
ही विचार
पण हे काय आता काय बोलू
छोटी
ही लय भारी, मला आवडली.
तुला? तुला आवडली?
हे उठून दिसन उलटा.
कॉटन मस्त कपडा आहे, पाणी कपडा.
इकडे पण एकच साईज आहे दोघांची,
मी तर एक एकच दिवस घालतो, तुला माहिती चांगलं.
मग सगळेजण एक दिवस घालता
एका एका दिवसासाठी आहे.
एका दिवसासाठी आणली.
काय रोज रील मध्ये घाला.
पण मग आता तुला जर जशी आवडली तशी घ्या तू.
हा मग
मला नाही, हिला जे तुमच्या सोनाने घेतलेली ती.
मी घेत मी घेतली ती, मी घेतली ती.
हा, माझ्या सोनानेच घेतली तर ते मान्य आहे मला,
हा.
हा
पण मला हे असे नाही आवडत.
मग मग ती घ्या ना मग.
मग ही घ्या ना तुम्ही, ही राहू द्या ना.
मग ती घ्या ना.
बरं बरं, मग उद्या बघू आपण त्या गोष्टी.
का बरं?
उद्या मी आणेन दुसरी लागेल.
अरे म्हणजे मी घेतलेलं गिफ्ट नाही आवडत तुम्हाला?
का बरं ती ना?
तो कोणती घेतली? ही घेतली मला ना, तर मला
ही तुम्ही दोन्ही
हा,
हे नाही आवडत असं म्हणतो.
कोणती घ्या. मी दोन्ही तुमचं दोन आणल्यात, तुम्ही चॉईस करा काय.
म्हणजे ते चेंज पण करून भेटा, चेंज पण करून भेटा.
चेंज करून
हा, चेंज करून भेटतं, मग मला अशी आण ना बा.
कशाला? पण ही छान आहे
हीच
मग हीच घ्या ना मग.
ना.
घ्या ना मग, ही घ्या ना.
अरे तुला आवडले ना तर मला आनंद वाटतो.
हा मम्मी
नाही नाही, मला हीच घ्या ना मग तुम्ही.
ही घ्या, ही यायला घालायला होती.
हा,
हा मग ठीक आहे,
ही राहू द्या, ही
विशालला राहू द्या, ती तुम्ही घाला. हा, ती
हा राहू द्या.
कॉटन ही तुम्ही घाला,
तुम्ही घाला. हा हा
चला ठीक आहे.
ही तुम्ही घालणार ना.
हा हा, मी घालीन मग.
हा, मग ही तुम्ही घाला.
आता ही पप्पाला आवडली, ही पप्पा घालणार आहे.
हा, ही विशाल.
मला विचारून जायचं ना तुम्ही मग.
का बरं?
नाही मी मी सरप्राईज दिला नाही तुम्हाला.
तुम्हाला सरप्राईज विचारून थोडी घेणार आहे.
काय सगळ्याला घेतले कपडे पप्पा आणि हे राहिले दोघ जण, आहे की नाही बरं
हा ये.
सरप्राईज फक्त
मम्मी?
हा पण सरप्राईज ना तर.
अगं त्या दिवशी मी दिवसभर आम्ही दोघं गेलेलो ना सगळ्याला घेताना, तर हे काय बोलले, मी दहा वेळेस दुकानात गेली, कुडत्याच्या घ्या, लय कुडत्यात बाई मला नको, लय कुडत्यात.
हा आमच्या सोबत असते काय म्हणले असते मग तसंच झालं असतं.
नाही
हा, असं करू लागले.
मी
खरंच आहे ना, लय मोठे
हा,
सोबत गेले असते
कुर्ते.
मला घेऊन
लय.
काय म्हणले असते.
दिली नाही म्हणून मी गप्पच राहिले. मी कशाला.
नाही, मला पण वाटत होतं का नको मला कपडे घ्यायला.
हा, मी लोकांनी एकदा भांडण काढू लोक.
आणि कसं माहिती का, तुला नको तकलीफ द्यायला ना, वि- विशाला पण नको तकलीफ तकलीफ द्यायला ना, मम्मीला ना कोणाला.
का बरं होतं की
अगं नको, मला लय मोठे कपडे
पण मी मी आणले ना, पण घ्या ना तुम्ही आता.
आणले तर मी घेतो ना मी ते काय.
मग तुम्हाला जे आवडते ती घ्या.
घ्या ना.
काऊन नेलं माझ्यासोबत माहिती का पप्पा तिचा पण नसते म्हणले, त्याच्यामुळे मी तुम्हाला सरप्राईज दिली.
हा, नसते बोलले. हा, मला त्या दिवशी तसंच तसंच केलं.
बरोबर, thank you thank you thank you.
मला बोलले लय कुडत्यात माझ्याकडं, नको घेऊ, मला घ्यायचीच नाही. मग मी गप्पच राहिले.
छान नाही तुम्हाला आवडली नाही कुर्ती,
म्हणून मी मला पण नाही साडी घेतली त्या दिवशी.
नाही, हिला पण नाही घेतली ना,
हा, म्हणून मी मला पण नाही घेतली.
हिला पण साडे नाही ना, मला नाही कपडे.
हा, कारण की का की मा- नाहीच नाहीच बोलला मी.
पण हे बघा, आता तुम्ही आमचे लेकर आहे तर तुम्हाला घेणं जरुरी आहे आम्हाला.
मग त्याच्यामुळेच आणलाय मी.
किट्टूला झालं. हा मग तेच म्हणतो मी.
मग असं काय झालं कारण नाही नाही घेतली ती मम्मी साडी, मला घेतली.
आम्हाला
मग तुम्ही आणि हे राहिले त्याच्यामुळे दोघाला मी घेऊन गेले.
हा ना.
मी म्हणलं, हे हे घाला याच्याकडले मोठे कलर, असा
नाही ते तुला नाही.
बरं झालं आता इतक्या उशीर झाला जायला.
कलर नाही. मग किती उशीर झालाय,
मग थकाय
हा टाइम झाला.
इतकी गर्दी होती माहिती का.
एवढं थकले. बापरे, लय गर्दी. मला तर पाय ठेवायला जागा नाही मला.
त्याच घरी पाय ठेवायला जागा नाही तिथं.
आणि ही पप्पाला मिळाले, पप्पाला मस्त शोभून दिसन.
थोडं नाही खायचे.
एक एकच साईज आहे दोघांच्या याची.
लयच भारी, पण मला कलर लय आवडतो.
कॉटन पण आहे माहिती का, छान आहे.
हा, कॉटन कपड्यावरूनच कळालं मला.
बरं मग मी सांगत तशी मी घालेन बस.
म्हणजे आवाज नाही
सांगा तू.
नाही आता मग आता काय करणार त्याला.
मग मला हीच आवडली कारण की तसं आहे त्यांच्याकडे पिंक वाला.
हे बघा,
असा आहे पप्पा.
हा, त्यांच्याकडे आहे तशी.
ऐक ना ऐक ना ऐक ना, तुझ्या नवऱ्याची चॉईस.
आणि येलो कलर आहे पण तुला सांग एक रील काढली ती येलो कलर दाखवू लागली.
नाही, हा, मग त्यांच्याकडे आहे असं आहे, अशी नाहीये.
मी म्हणलं पप्पा आहे अशा असे नाही तर म्हणून मी असा कलर आणलाय पप्पा.
हा, कलर.
बरं चालेल चालेल,
हा, मग आता म्हणतेच की मम्मी म्हणत
जसं जसं चालेल तसं.
बरं.
तर आता लय उशीर झालाय, आम्ही घरी आलो. तर आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो.
हा
कारण की पिंक कलरची पण आहे पप्पाकडे, तुला
आहे आहे
आहे
दाखवून बघ.
आहे.
ना आहे ना.
हा, पप्पाकडे पिंक कलरची पण आहे.
तुम्हाला आवडला का नाही तर चेंज पण करू शकतो आपण, असं काही नाही.
पण ही छान आहे ना, कशाला चेंज?
बरं आवडलं
नाही, चेंज पण करू शकतो असं बोलतो.
मम्मीला आवडलं ना तर बस झालं, मला आवडलं.
हा
हा, मी पण माझ्या बायकोच्याच हिशोबाने घेतलेली.
मम्मीला आवडलं म्हणजे विषय खतम.
तिला ते पिंक कलर आवडतो, नाही तर लेडीज कलर मला पण नाही आवडत.
हा मग हिने हिला विचारलं असं ना, सासूबाईला विचारलं असं सासूबाईला.
कोण?
पप्पाला कोणती चॉईस येते खरं की
याच्याकडे व्हाईट कलर, हे काय म्हणे माहिती का, माझ्याकडे व्हाईट कलर लग्नातला एक व्हाईट झालाय, दोन तीन अजून व्हाईट कलर याच्यामध्ये, त्यावेळेला पिंक कलर नाही याच्याकडे म्हणून हा
तुम्हाला आवडलाच नाही ना.
नाही, पप्पाकडे आहे
घेतलाय.
नको नको ते.
तसं.
पिंक कलर माझ्याकडे होता ना का?
हा नाही आहे पप्पा हाच राहू.
होय मायरा, पिंक कलर आहे
हा
चल वरती वरती जाऊ
माझ्याकडे.
ती आज चमकी चमकी त्याची ती नाही का घातलेली.
आपण, चल.
हा, चेंज करू आणू आपण पण.
हा, आहे ते सगळं आहे. नको नको.